महाराष्ट्रात दोनशे बेचाळीस नगरपरिषद आणि सेहेचाळीस नगरपंचायतींचे निकाल जाहीर होत आहेत. दोन डिसेंबर आणि वीस डिसेंबरला निवडणुकांसाठी मतदान पार पडलं होतं आणि आज मतमोजणी सुरू आहे. महाराष्ट्रात सुरू असलेल्या निवडणुकांच्या मतमोजणीचा आतापर्यंतचे कल काय आहेत आणि मतदारांनी कोणावर सर्वात जास्त विश्वास दाखवला आहे, महायुती विरुद्ध महाविकास आघाडीमध्ये कोण पुढे आणि कोण मागे हे आतापर्यंतच्या निकालावरून जाणून घेऊयात. भाजपा सर्वात मोठा पक्ष वर्ध्यामध्ये ठरलेला असून महायुती दोनशे सोळा जागांवर आघाडीवर आहे. मात्र भाजपला सर्वात मोठा धक्का बसला असून वर्ध्यामध्ये माजी खासदार तडस यांच्या पत्नींचा पराभव झाला आहे. परळीमध्ये नगरपालिकेचे निकाल हाती येत असून आता भाजपा उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागतोय. दुसरीकडे मुक्ताईनगरमध्ये मंत्री रक्षा खडसे यांना देखील मोठा झटका मिळाला आहे. परळीला बदनाम करणाऱ्यांना मायबाप जनतेचे धडा शिकवलाय अशी प्रतिक्रिया विजयानंतर मतदान आमदार धनंजय मुंडे यांनी दिली आहे. अजित पवार गटाने परळीमध्ये मोठा धमाका केलेला पाहायला मिळतोय. एक एक करून नगरपालिकांचे निकाल हाती येत आहेत. तर शेवगावात माया मुंडे या नगराध्यक्ष पदावर विजयी झाल्या आहेत. नगरपालिकेचे निकाल हाती येत असून भाजपा सर्वात मोठा पक्ष ठरला आणि शिवसेना शिंदे गट देखील दोन नंबरचा पक्ष ठरलाय. मात्र ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का बसतोय. एका जागेवर फक्त शिवसेनेला यश मिळालंय. नगरपालिका निवडणुकीचे निकाल येत असून बीडमध्ये पंकजा मुंडे यांना सर्वात मोठा धक्का बसलाय. परळीमध्ये भाजपा आमदार पराभूत झालायत. त्यासोबतच निवडणुकीचा निकाल पुढे येत असून devendra fadnavis यांची मोठी जादू या ठिकाणी पाहायला मिळते. भाजपा एकशे सत्तावीस पदांवर आघाडीवर आहे आणि बीड जिल्ह्यातील गेवराई येथील निकाली भाजपच्या गीता पवार विजयी झाल्यात. अहिल्यानगरच्या पाथर्डीत भाजपचे अभय आव्हाड हे देखील विजयी झाले आहेत. भाजपा या निवडणुकीमध्ये सर्वात मोठा पक्ष ठरला. एकशे अठ्ठावीस जागांवर भाजपा आघाडीवर आहे. वाशिम नगर परिषदेच्या निवडणूक निकालामध्ये भाजपचे माजी खासदार लखन मलिक यांचे पुत्र नितेश मलिक यांना नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक दोन मधून अवघ्या एक मतांनी त्यांचा पराभव झालाय. उबाठा शिवसेनेचे उमेदवार करुण किल्ले या त्यांच्यासमोर असून त्या विजयी झाल्याची बातमी समोर येते. निवडणुकांचा निकाल समोर येत आहे. हळूहळू याची अपडेट्स आपल्याला मिळतच राहणार.